कळवण येथील ॲक्सिस बँकेतील कर्मचाऱ्याकडून पंधरा लाखांची फसवणूक, महिलेच्या अशिक्षितपणाचा घेतला फायदा, आरोपी तुषार गोसावीला पोलिसांनी केली अटक. कळवण तालुक्यातील देसराणे येथील पस्तीस वर्षीय महिलेचे पती महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये नोकरीला होते. त्यांचे फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये निधन झाले. त्यांच्या निधनानंतर एम एस सी बी कडून सदर महिलेस पंधरा लाख रुपये मिळाले होते. ते पैसे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये त्यांनी ठेवले होते. काही दिवसांनी ॲक्सिस बँकेचे कर्मचारी तुषार गोसावी व अन्य एक जण असे दोघे या महिलेची माहिती काढून घरी येऊन या महिलेला त्यांच्याकडे आलेल्या पैशांचे व्यवस्थित नियोजन करून देतो असे सांगत आमच्या ॲक्सिस बँकेत तुमचे खाते ओपन करून सदर खात्यामध्ये सर्व पैसे वर्ग करून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान या महिलेने या कर्मचाऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांना हवे ते कागदपत्र उपलब्ध करून दिले. जुलै दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण पंधरा लाखांची फसवणूक झाली असल्याचे सदर महिलेला समजल्याने त्यांनी तात्काळ कळवण पोलिसात धाव घेतली व फिर्याद दाखल केल्याने तुषार गोसावी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या आरोपीस अटक करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे हे करीत आहेत. Suresh Surase, Express News Marathi, Nashik.
अ, कळवण पोलीस स्टेशनला ललिता सोमनाथ मोरे, वय वर्ष पस्तीस, राहणार देसराणा, यांच्या यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता. त्या अर्जात त्यांनी सांगितलं होतं की आमचे माझे मिस्टर हे मयत झाल्यानंतर मला एम एस सी बीकडून दहा ते पंधरा लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते. परंतु ते अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्या अनुषंगाने तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्सफर करा, म्हणजे तुमचे सेफ राहील आणि तुम्हाला चांगली इन्व्हेस्टमेंट करता येईल. ती बिचारी आदिवासी महिला आहे, त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट ट्रान्सफर करायला, पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली. यांनी जेव्हा पैसे ट्रान्सफर केले, पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हे तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बुवा आमचे बँकेचे काही म्युच्युअल फंड्स आहेत, काही एफ डी आहेत, तुम्हाला तीन मुली आहेत, तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या आणि आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो, जेणेकरून तुम्हाला काहीतरी फायदा होईल पुढे. तर त्या बाई महिलेला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधरत असेल म्हणून त्यांनी ते पैसे ट्रान्सफर करायला बाबा पैसे द्यायला तयार झाल्या आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतून ए टी एम काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असतील किंवा काय केलं असेल त्या तपासात निष्पन्न होईल आणि त्यांनी तुषार गोसावींनी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतले बऱ्यापैकी. आता सध्या तरी स्टेटमेंटमध्ये पाच साडेपाच लाख रुपये दिसत आहेत. ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी घरी जाऊन सांगितलं की बुवा आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची, तुम्ही मला पाच लाख रुपये कॅशमध्ये द्या आणि परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू. मग त्या महिलेला वाटलं की बुवा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही, म्हणून त्यांनी पाच लाख रुपये कॅश पण दिली. तर मग जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पैशाची गरज होती तेव्हा जेव्हा बँकेत गेल्या, मग त्या बँकेत गेल्या त्यांनी बँक कर्मचाऱ्यांना विचारलं की बुवा पैसे कुठे आहेत म्हणून. तर पैसे त्यांच्या बँकेकडून नील झालेले होते, अकाउंट पूर्ण खाली झालं होतं. मग त्यांनी तिथले मॅनेजर बँक गोसावी साहेब म्हणून आहेत, त्यांचे गोसावींनी सॉरी गीते म्हणून आहेत, त्यांशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला. गीतेने सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झालेलं आहे, पैसे ट्रान्सफर झालेले आहेत आणि काही पैसे तुषार गोसावी या त्यांच्यावर दिसत आहेत. मग अशी तक्रार प्राप्त झाली होती. म्हणजे आम्हाला आम्ही चौकशी केली आणि चौकशी आणि ती आम्हाला असं निष्पन्न झालं की बँक कर्मचारी आहेत त्यांना अकाउंटवर पैसे क घेण्याचे अधिकार नाहीत आणि तरी बी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार अधिक पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक केली आहे आणि तिला आजपर्यंत एक रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्याही प्रकारची माहिती दिली नाही. आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेली त्यांनी तिला हाकलून दिलं आणि अशा प्रकारे बँक कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्या दिसतोय. त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही आणि सदर आरोपीला सटाणा येथून त्याच्या पिरॅमल फायनान्स या ऑफिसमधून उचललं आहे आणि त्याला इथं आज रोजी अटक केली आहे. मान्य न्यायालयाला उद्या हजर करून पुढील तपास आम्ही करत आहोत.
Yeah.